नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी रवा इडली ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी या मापाप्रमाणे 2 कप रवा घेतलेला आहे. 250 mlचं हे माप आहे 1 कपचं. अर्धा वाटी दही, इनो, चवीनुसार मीठ. चला तर रवा इडलीचा बॅटर बनवायला सुरुवात करू. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता रवा घालून घेऊ. मग दही, चवीनुसार मीठ, हे मिश्रण मिक्स करून घ्या. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घाला. असं हे बॅटर करून घ्यायचं. 15 ते 20 मिनटं त्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं. 15 मिनटं झालेली आहेत. आपण आता त्याच्यामध्ये इनो घालून घेऊ. मग पाणी. हे बॅटर परत हलवून घ्या. आपलं रवा इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. पण आता ह्या इडलीच्या साच्यांना तेल लावून घेऊ. तेल लावून झालेलं आहे. आपण आता ह्या साच्यांमध्ये इडलीचा बॅटर भरून घेऊ. असं हे बॅटर घालून घ्यायचं इडलीच्या साच्यामध्ये. आता आपण ह्या वाफेवर शिजवून घेऊ. इडलीच्या भांड्यामध्ये आपण हे लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर झाकण लावून घ्या. मग 15-20 मिनटं हे वाफेवर शिजवून घ्या. 15 मिनटं झालेले आहेत. आता बघूया आपण आपल्या इडल्या झाल्यात का. आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. रवा इडली.
आपल्या इडल्या थंड झालेल्या आहेत, आपण आता त्या काढून घेऊ. सॉफ्ट आहे, बघू शकता तुम्ही. माझी ही झटपट तयार होणारी रवा इडली ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.